नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मटन बिर्याणी बनवणार आहे. त्यासाठी भात बनवून घ्यायचा आहे. उकळत्या पाण्यामध्ये खडे मसाले टाकून तांदूळ टाकून घेणार आहे. टक्के तांदूळ शिजून घेणार आहे. अधूनमधून व्यवस्थित हलवून घ्यायचं म्हणजे खाली भात लागत नाही. आकाड स्पेशल असं मटन बिर्याणी आपण बनवत आहे. आठ ते दहा जणांसाठी बिर्याणी बनवत आहोत आपण. तेलामध्ये चिरलेले कांदे आपण हे परतून घ्यायचं आहे. लालसर कलर यूजपर्यंत आपण परतून घेणार आहे. नव्वद टक्के भात शिजलेला आहे. आता आपण हे काढून घेणार आहे. छान परतून झाल्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहे. त्यानंतर चिरलेला का टॅमॅटो हे टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टॅमॅटो कांदा छान परतून झाल्यानंतर आपण मसाले टाकून घेणार आहे. घरचाच मसाला बनवलेला दोन चमचे मोठे हळद हे टाकून आपण मिक्स करून घेणार आहे. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बिर्याणी मसाला वापरणार आहे. दोन चमचे बिर्याणी मसाला टाकून घेतलेला आहे. नंतर दोनशे पन्नास ग्रॅम दही वापरलेले आहे आणि व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. दही टाकल्याने सतत हलवून घ्यायचे म्हणजे दही फुटत नाही. आता मी पाच ते सात मिनटं सतत हलवून घेणार आहे, त्यामुळे दही फुटत नाही. हे पहा, सतत हलवल्याने दही फुटली नाहीये, छान अशी झालेली आहे. त्यानंतर आपण ऐंशी टक्के मटण शिजून घेतलेलं आहे, ते टाकून आपण मिक्स करून घेऊया. करून घेतल्यानंतर तीन ते चार मिनिटं आपण झाकण लावून ठेवून टाकणार आहे. आता आपण पाहूया, मस्त असं एकजीव झालेला आहे. चवीनुसार आपण मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित हलवून घेऊया. नव्वद टक्के भात शिजलेला आपण ह्यात टाकून व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. पाच ते सात मिनिटं मंद आचेवर ठेवणार आहे. छान असं बिर्याणी भात तयार झालेला आहे. त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिनाची सजावट करायची आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी बिर्याणी झालेली आहे. मटन बिर्याणी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.